rahul gandhi यांची भारत जोडो यात्रा सध्या महाराष्ट्रामध्ये आहे. नंदुरबारमधनं भारत जोडो यात्रेला सुरुवात झाली आणि आज भारत जोडो यात्रा धुळ्यामध्ये पोहोचली. धुळ्यामध्ये rahul gandhi ंच्या भारत जोडो न्याय यात्रेचं जोरदार स्वागत करण्यात आलं. मात्र दुसरीकडे नंदुरबारमध्ये काँग्रेसला मोठा धक्का बसलाय. 5 वेळा नंदुरबारमध्ये आमदार राहिलेले पद्माकर वळवींनी भारत जोडो यात्रा नंदुरबारमधनं पुढे सरकताच काँग्रेसला रामराम ठोकलाय. एकीकडे rahul gandhi महाराष्ट्रामध्ये लोकसभा निवडणुकीचं रणशिंग फुंकतायत, तर दुसरीकडे काँग्रेसचे नेते भाजपकडे जाताना दिसतायत. आणि याच विषयी बोलण्यासाठी आपले प्रतिनिधी अजय माने हे सध्या थेट धुळ्यावरनं आपल्या सोबत आहेत. अजय, आपण बघतोय की एकीकडे rahul gandhi यांना धुळ्यामध्ये प्रतिसाद मिळताना बघायला मिळतोय, काँग्रेसमध्ये एक प्रकारे उत्साहाचं वातावरण या निमित्तानं बघायला मिळतंय आणि दुसरीकडे काँग्रेसला गळती लागल्याचं सुद्धा चित्र आहे. अजय,
खरंच आपण जर पाहिलं तर या संपूर्ण प्रकरणात एकीकडे म्हणजे म्हटलं की एकीकडे प्रतिसाद आहे, हे मागच्या वेळेस ज्यावेळेस नांदेडमधून भारत जोडो यात्रा पहिल्या टप्प्यात त्यावेळेस.
rahul gandhi यांची भारत जोडो यात्रा आज धुळ्यामध्ये आहे. धुळ्यामध्ये rahul gandhi हे जनतेशी संवाद साधतायत आणि यावेळेला ते विविध विषयांवरती भाष्य करतायत. rahul gandhi ना एकूणच धुळ्यामध्ये हा प्रतिसाद मिळताना पाहायला मिळतोय, पण दुसरीकडे काँग्रेसला मात्र गळती लागल्याचं चित्र आहे. नंदुरबारमध्ये काल rahul gandhi यांची भारत जोडो यात्रा होती आणि त्यानंतर आज नंदुरबारमध्ये काँग्रेसच्या माजी आमदारांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. पद्माकर वळवी यांचा भाजपमध्ये प्रवेश, त्याची दृश्य आपण बघतोय. आजच पद्माकर वळवी यांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. त्यामुळे नंदुरबारमध्ये जिथे काल rahul gandhi यांची भारत जोडो यात्रा होती तिथं आता काँग्रेसला धक्का बसताना बघायला मिळतोय. तर आज rahul gandhi हे धुळ्यामध्ये पोहोचलेले आहेत. नंदुरबारमधनं rahul gandhi यांची भारत जोडो यात्रा आज धुळ्यामध्ये आहे आणि तिकडे काय rahul gandhi या नंदुरबारमध्ये होते तिथे थेटपणे भाजपनं काँग्रेसला धक्का दिलेला आहे. rahul gandhi यांच्याकडनं भारत जोडो यात्रेच्या निमित्तानं काँग्रेसमध्ये नवचैतन्य फुंकण्याचा प्रयत्न आणि दुसरीकडे काँग्रेसला गळती लागल्याचं चित्र मात्र थांबताना दिसत नाही.